ठेवण्या या, माझ्या भक्तांना आशीर्वाद द्यायला या, शंभू महादेवाच्या आरतीला या, आत्मलिंगेश्वराच्या आरतीला या, आळंदीच्या ज्ञानेश्वरा भिंतीवरून या, नवनाथांनो अलख निरंजन गर्जत झुंडी सहया, अक्कलकोटच्या स्वामी समर्था अमुच्या पाठीशी या, शिर्डीच्या साईबाबा आशीर्वादाया, भगवान आत्मलिंगेश्वराच्या आरतीला या, महाराष्ट्राच्या संतांनो या, महाराष्ट्राच्या गंगांनो या, कृष्णा गोदा पवनांनो या, पूर्णे वर्धे इंद्रायणीये, तापी भीमे पुष्पवतीये, महाराष्ट्राच्या गंगांनो या, महाराष्ट्राच्या सहस्रशीर्षा सह्याद्रिये, कोकणच्या समुद्रसागरा फेसाळतये, सात कड्यांसह सात बुड्यांसह ये, महाराष्ट्राच्या तटकोटांनो या, प्रचंड अवघड बुरुजांनो या, दलदुर्गांनो या, तुफान गर्जत लाटांनो या, महाराष्ट्राच्या शिवराया राजकुळांसह या, राजसभेसह सैन्यांसह मावळ्यांसह या, माझ्या माता भगिनींना संरक्षणाया, माझ्या भक्तांना आशीर्वाद द्यायला या, कुलदैवतांनो, ग्रामदैवतांनो, कुळवंतांनो, वारकऱ्यांनो, शेतकऱ्यांनो या, शिवभक्तांनो या, अवघे अवघे या, माझ्या देवाच्या आरतीला या, महादेवाच्या आरतीला या, आत्मलिंगेश्वराच्या आरतीला या. असितांग भैरव भैरव चंड भैरव क्रोध.